नमस्कार, आज आपण लेक्चरमध्ये पाहणार आहोत वाकाटक घराणं. वाकाटक घराणं हे नक्की कुठं उदयास आलं, यांचा काळ कोणता होता आणि भारताच्या कोणत्या याच्यामध्ये हे उदयास आलं हे पाहणार आहोत आपण. तर पहा, वाकाटक राजघराणं यांचा काळ होता इसवी सन 250 ते इसवी सन 550. ज्या काळामध्ये गुप्त साम्राज्याचा उदय उत्तर भारतामध्ये झाला त्याच काळामध्ये दक्षिणेमध्ये वाकाटक घराण्याची शक्तिशाली सत्ता उदयास आली. या घराण्याने जवळजवळ इसवी सन 250 ते 550 पर्यंत दक्षिणेतील प्रदेशावर राज्य केलं. वाकाटकांचं मूळ, वाकाटक घराण्याची माहिती पुराण आणि वाकाटकांच्या कोरीव लेखांमधून होते. डॉक्टर वा. We. Mirashi यांच्या मते हे जे वाकाटक घराणं आहे हे दक्षिणेतीलच आहे. याउलट डॉक्टर जायस्वाल यांच्या मते वाकाटक हे उत्तरेकडील आहेत. तथापि पुणे या ठिकाणी मिळालेल्या प्रभावती गुप्ताच्या ताम्रपटावरून वाकाटकांचा वंश आणि त्यांचा काळ याविषयी आपल्याला माहिती मिळते. वाकाटक स्वतःस हरितीपुत्र म्हणून घेत असत. वाकाटक घराणं हे मूळचं दक्षिणेकडील होतं यावरून हे सिद्ध होतं. Vindhyashakti इसवी सन 250 ते 280. Vindhyashakti हा वाकाटक घराण्यातील पहिला राजा असून तो या वाकाटक साम्राज्याचा किंवा ह्या घराण्याचा संस्थापक मानला जातो. अजिंठा येथील लेखांमध्ये विंध्यशक्तीची स्तुती केल्याचं आपल्याला दिसून येतं. विंध्यशक्तीच्या पुरिका व चनका या दोन राजधान्यांचा उल्लेख पुराणामध्ये आलेला आपल्याला दिसतो. Vindhyashakti चनका या ठिकाणाहून राज्य करत असावा याविषयी निश्चित काही सांगणं कठीण आहे, पण ह्या दोन राजधान्या होत्या पुरिका आणि चनका. त्यानंतर आला पहिला प्रवरसेन 280 ते 340. विंध्यशक्तीनंतर त्याचा पुत्र पहिला प्रवरसेन हा वाकाटकांचं राज्य हा राजा झाला. ते शक्तिशाली होतं. त्यांनी जवळपास 60 वर्ष राज्य केलं. त्यांनी राज्याची राजधानी पुरिका केली, तसेच अनेक लढाया जिंकल्या होत्या. या पहिल्या प्रवरसेनने अग्निहोत्र, अपतारियम, वाजपेय, ज्योतिषोत्र, सद्यास्क, बृहस्पतिसव आणि अश्वमेध असे एकूण 7 प्रकारचे यज्ञ केलेले आपल्याला दिसून येतात. तसंच त्यांनी प्रथमच सम्राट आणि धर्म महाराज या पदव्या सुद्धा धारण केल्या होत्या. कलिंग, आंध्र व कोसल या राज्यांनी पहिला प्रवरसेन याची अधिसत्ता मान्य केल्याचं आपल्याला दिसतं. प्रवरसेन हा वैदिक धर्माचा अनुयायी असावा. भारशिवनाथ या शक्तिशाली राजाशी त्याचे वैवाहिक संबंध त्याने निर्माण केले होते. भारशिव राजा व भवनाग यांनी आपली कन्या प्रवरसेन यांचे पुत्र गौतमीपुत्र यांना दिली होती, परंतु गौतमीपुत्र हे प्रवरसेनच्या हयातीतच मरण पावले. पहिला रुद्रसेन 340 ते 365. पहिल्या प्रवरसेनाचा पुत्र गौतमीपुत्र याचा मृत्यू झाल्यामुळं त्याचे नातू रुद्रसेन पहिला हा वाकाटक वंशाचा राजा झाला.
हे राजे समुद्रगुप्ता समकालीन होते. समुद्रगुप्ताने दक्षिणेकडील सर्व राज्यांना जिंकून घेऊन आपली अधिसत्ता मान्य करायस भाग पाडलं होतं. अलाहाबाद प्रशस्तीमध्ये या राजाचा उल्लेख रुद्रदेव असा केलेला आहे. कोणाचा? पहिला रुद्रसेन याचा उल्लेख अलाहाबाद प्रशस्तीमध्ये रुद्रदेव असा केलेला आपल्याला दिसतो. पहिला पृथ्वीसेन पहिला 365 ते 390. रुद्रसेन पहिला याच्यानंतर त्याचा पुत्र पृथ्वीसेन पहिला हा सत्तेवर आला. पृथ्वीसेनानं आपल्या राज्याचा विस्तार केला. तसेच कुंतल हा प्रदेश जिंकून त्याच्या राज्यास जोडला. चंद्रगुप्ताने आपली कन्या प्रभावती पृथ्वीसेनचा पहिला पुत्र रुद्रसेन दुसरा यास दिली. पृथ्वीसेन हा शिवोपासक असून त्याने राज्याची राजधानी नागपूरजवळ एका मैलावर नंदीवर्धन या ठिकाणी नेली. राज्याची राजधानी नंदीवर्धनला नेणारा पृथ्वीसेन पहिला, नंतर त्याचा मुलगा रुद्रसेन दुसरा. पृथ्वीसेनच्या मृत्यूनंतर रुद्रसेन दुसरा हा वाकाटक वंशाच्या गादीवर आला. परंतु याची कारकीर्द अगदी अल्पायुष ठरली, म्हणजे जवळजवळ 5 वर्षाची, इसवी सन 390 ते 395. हा सुद्धा चंद्रगुप्ताचा समकालीन राजा असून तो त्याचा जावई होता. चंद्रगुप्ताने आपली कन्या प्रभावतीचा हिचा विवाह रुद्रसेन याच्याशी केलेला आपल्याला दिसतो. रुद्रसेन इसवी सन 395 मध्ये मरण पावला. त्यांना दिवाकर सेन व दामोदर सेन ही त्याला 2 मुलं होती, दिवाकर सेन आणि दामोदर सेन. ही मुलं अज्ञान असल्यामुळं वाकाटक राज्य आणि राज्यकारभार प्रभावती या आपल्या मुलाच्या नावानं पाहायला सुरुवात केला. प्रभावतीना, प्रभावती जी चंद्रगुप्ताची मुलगी होती, जी रुद्रसेनची पत्नी होती, तिनं आपल्या मुलांच्या वतीनं हा राज्यकारभार पाहायला सुरुवात केली. चंद्रगुप्ताने म्हणजे प्रभावतीस प्रशासनात सहकार्य करण्यासाठी काही अधिकारी दिले. म्हणजे त्या मुली प्रभावतीचे वडील चंद्रगुप्त यानं आपल्या ह्या मुलीच्या प्रशासनामध्ये सहकार्य करण्यासाठी काही अधिकारी पाठवले. प्रभावतीने रामटेक पवनार या ठिकाणी रामाची मंदिरं बांधली. रामटेक आणि पवनार या ठिकाणी. तिच्या हयातीतच तिचा ज्येष्ठ पुत्र दिवाकर सेनचा मृत्यू झाला. इसवी सन 395 ते 410 यापर्यंत राज्यकारभार हा प्रभावतीने केला, जवळजवळ 15 वर्ष. नंतर प्रवरसेन दुसरा, दिवाकर सेनचा मृत्यू झाल्यानंतर प्रवरसेन दुसरा, रुद्रसेन दुसरा यांचा दुसरा पुत्र दामोदर सेन हाच प्रवरसेन दुसरा या नावाने वाकाटकांच्या गादीवर आला. त्यानं प्रवरपूर ही नवीन नगराची स्थापना केली आणि त्याला राजधानी घोषित केलं. आत्ताचं ते वर्धामधलं पवनार. दुसरा प्रवरसेन हा शिवोपासक होता. त्यानं आपल्या आईच्या आदेशावरून म्हणजेच कोणाच्या प्रभावतीच्या आदेशावरून सेतुबंध हे श्रीरामाच्या चरित्रावरील एक काव्य रचलं. त्याने परमेश्वर ही पदवी धारण केली प्रवरसेन दुसरा यानं. कदंबची राजकुमारी अजित भट्टारिका हिचा विवाह आपल्या पुत्र नरेंद्र सेनशी त्यानं लावून दिला किंवा घडवून आणला. त्याचा पुत्र नरेंद्र सेन या कदंबची राजकुमारी अजित भट्टारिका हिचा विवाह त्यानं आपल्या पुत्राशी म्हणजेच नरेंद्र सेनशी घडवून आणला. नरेंद्र सेन हा 445 ते 465. नरेंद्र सेन हा दुसरा प्रवरसेनांचा पुत्र होता. यांची पत्नी अजित भट्टारिका ही कदंबाची राजकन्या होती. यांच्या कारकिर्दीमध्ये बस्तरच्या भवदत्तवर्मन या नलराजाने वाकाटकांच्या राज्यावर आक्रमण करून नंदीवर्धन या राजधानीवर ताबा घेतला होता. परंतु काही काळातच नलराजाचं आक्रमण नरेंद्र सेन यांना परतून लावलं. हुनांच्या गुप्त साम्राज्यावर होणाऱ्या आक्रमणाचा फायदा या नरेंद्र सेनानं घेतला आणि गुप्त साम्राज्यातील मेखल, कौशल आणि माळव्याचे काही प्रदेश त्यानं जिंकून घेतले. यानंतर आला दुसरा पृथ्वीसेन 470 ते 490. दुसरा पृथ्वीसेन हा नरेंद्र सेन यांचा पुत्र होता. याच्या कारकिर्दीमध्ये नलराजा भवदत्त वर्माने वाकाटकांच्या राज्यावर आक्रमण केलं आणि विदर्भातील बराचसा भूभाग त्यानं जिंकून घेतला. पृथ्वीसेन यांनी पुन्हा वाकाटकांच्या प्रतिष्ठेची पुनर्स्थापना केली आणि संरक्षणाच्या दृष्टीने पृथ्वीसेन यांनी आपली राजधानी पद्मपूर येथे नेली. तसंच पृथ्वीसेन यांनी नलराजावर आक्रमण करून त्यास विदर्भातून हाकलून लावले. नलराजाची राजधानी पुष्करीची त्यानं नासधूस केली. ते विष्णू उपासक असून त्यांचा मृत्यू 490 मध्ये झाला. त्याला पुत्र नसल्यामुळे त्यांच्या मृत्यूनंतर वाकाटकांची मुख्य शाखा समाप्त झाली व वत्सगुल्म शाखेनं वाकाटकांच्या मुख्य शाखेचं राज्य जिंकून घेतलेलं आपल्याला दिसून येतं. वाकाटकांची ही वत्सगुल्म म्हणजे कनिष्ठ शाखा 1939 पर्यंत या शाखेची माहिती नव्हती. याच वर्षी 1939 दरम्यान एक ताम्रपट सापडला आणि त्यावरून या शाखेची माहिती झाली. अजंठा येथील जी शिलालेखित त्या शिलालेखामध्ये या राजांची वंशावळ दिलेली, परंतु ती नावे अस्पष्ट झालेली आपल्याला दिसून येतात. वत्सगुल्म ही शाखा त्याच्यामध्ये सर्वसेन 330 ते 355 मध्ये पहिल्या प्रवरसेनाच्या चार मुलांत वाकाटक साम्राज्याची विभागणी करण्यात आली होती. प्रवरसेनाचे धाकटे पुत्र सर्वसेन यांनी या शाखेची स्थापना केली. त्याचे राज्य विंध्याद्री पर्वतापासून दक्षिणेत गोदावरी नदीपर्यंत पसरलेलं होतं. वत्सगुल्म आत्ताचा वाशिम जिल्हा त्याची राजधानी होती. साम्राज्य विस्तारासाठी रवी या सचिवाने सर्वसेनांना फार सहकार्य केलं. सर्वसेनने स्वतःला धर्म महाराज म्हणून घेत असत. ते प्रसिद्ध कवी होते. तसंच त्यांनी हरिविजय हे नावाचं प्राकृत काव्य सुद्धा रचलं. सर्वसेन नंतर त्याचा पुत्र विंधसेन हा राजा झाला. त्यानं जवळपास 37 वर्ष राज्य केलं. त्यानं सुद्धा स्वतःला धर्म महाराज ही पदवी धारण केली. विंधसेनानंतर दुसरा प्रवरसेन हा उदार राजा वत्सगुल्मचा राजा झाला. यानंतर त्याचा पुत्र देवसेन सत्तेवर आला. हा देवसेन हा ऐश आरामप्रिय असल्यामुळे त्यांचा राज्यकारभार त्यांचा जो सचिव होता हस्तिभोज यांना पाहिला.
नंतर 475 ते 500 हरिसेन. हरिसेन हे देवसेनाचे पुत्र होते. हरिसेन या शाखेचा शेवटचा शक्तिशाली राजा होता. उत्तरेस माळव्यापासून ते दक्षिणेमध्ये कुंतल प्रदेशा आणि पश्चिमेकडे अरबी समुद्रापासून ते पूर्वेस बंगालच्या उपसागरापर्यंत हरिसेनची सत्ता होती. माळव्यापासून ते कुंतल आणि अरबी समुद्र ते बंगालचा उपसागर. हरिसेनाचे सचिव हा होता वराहदेव. हे बौद्ध धर्मी होते. वराहदेवाचा उल्लेख हा अजिंठामधील 16व्या क्रमांकाची लेणी या संदर्भात वराहदेवचा उल्लेख येतो. त्यांना ती 16व्या क्रमांकाची लेणी खोदण्याचं काम केलं. त्यात त्यांनी शिल्प कोरली, चित्र रंगवली अनेक. तसेच अजिंठ्यापासून 10 मैल दूर असणारी घटोत्कच लेणी सुद्धा तयार करण्यात आली. साधारण इसवी सनाच्या 550च्या सुमारास वाकाटकांची सत्ता नष्ट होऊन त्या ठिकाणी नल, कलचुरी, चालुक्य, कदंबांनी आपली सत्ता स्थापन केल्याचं आपल्याला दिसून येतं इसवी सन 550च्या दरम्यान. आता वाकाटकांमध्ये समाज आणि संस्कृती यामध्ये धार्मिक परिस्थिती कशी होती? वाकाटक राजे हे वैदिक धर्माचे स्वाभिमानी होते. हे राजे शिव आणि विष्णूचे उपासक होते. हिंदू धर्मशास्त्रानुसार राजांनी यज्ञ सुद्धा केले होते. प्रवरसेनाने सर्व प्रकारचे यज्ञ व 4 अश्वमेध यज्ञ केले होते. प्रवरसेन या राजानं यज्ञ तर केलेच होते, पण 4 अश्वमेध यज्ञ केले होते. वाकाटकांचे अनेक ब्राह्मणांना भूमिका आणि गाव दान दिल्याचा उल्लेख आढळतात. वाकाटक आणि त्यांच्या मांडलिक राजांनी अनेक मंदिरं बांधली होती. रामटेक पर्वतावरील मंदिर, तिगवा येथील मंदिर आणि विंध्य पर्वतातील नचना मंदिर हे सुद्धा वाकाटक यांनी वाकाटकांच्या काळातील किंवा वाकाटकांनी बांधलेले आहेत. नचना येथील मंदिरास प्रदक्षिणापथ असून गर्भगृह चौरस आकाराचे आहे. या मंदिराच्या दरवाजाच्या पट्टीवर सुंदर नक्षीकाम सुद्धा केलेले. प्रदक्षिणापथ आणि गर्भगृह हे चौरस आकाराचं बांधले नचना येथील मंदिर. शिल्प आणि स्थापत्य याबाबत वाकाटकांचं अजिंठा येथील 2, 3, 16, 17 आणि 19 क्रमांकाच्या लेणी ह्या वाकाटककालीन असून 2, 3, 16, 17 आणि 19 या कला स्थापत्य कलेच्या दृष्टीनं अप्रतिम आहेत. अजिंठ्याजवळ असलेली घटोत्कच लेणी सुद्धा वाकाटकांच्याच काळातली. अजिंठातली 16 क्रमांकाची लेणी हे चैत्यगृह असून त्यामध्ये बुद्धाची सिंहासनाधिष्ठित मूर्ती आहे. या लेणीत 20 अष्टकोनी स्तंभ आहेत. या 16व्या क्रमांकाच्या लेणीमध्ये 20 अष्टकोनी स्तंभ आहेत. हेही वाकाटकांच्या काळातली. अमरावतीपासून 65 किलोमीटर उत्तरेस मोर्शी या तालुक्याच्या ठिकाणापासून 8 किलोमीटर पूर्वेस महाराष्ट्र मध्य प्रदेशच्या सीमेवर सालबर्डी गावाच्या उत्तरेकडील सातपुडा पर्वतरांगेत मांडू नदीच्या किनारी इसवी सन 5व्या शतकातील वाकाटक काळातील बौद्ध लेणी सुद्धा आहेत.
सालबर्डी हे ठिकाण नैसर्गिक गुफेतील महादेवाकरता प्रसिद्ध आहे. शैव लेणीच्या बाबतीत मात्र कुठे येथे उल्लेख आढळत नाही. बोरकर ररा यांनी या लेणी शोधण्याचं प्रथम श्रेय जातं. याच्या सालबर्डी येथे जे लेणी सापडल्यात ते शोधण्याचं श्रेय या बोरकर ररा यांना जातं. आजपर्यंत या लेणी अज्ञातच होता, ते शोधण्याचं काम या बोरकर यांनी केलं. सालबर्डी येथे 2 बौद्ध लेणी व 3 शैव लेणी आहेत. त्यापैकी एका बौद्ध लेणीवर महानुभाव पंथीयांचं मंदिर आहे. ही गुफा तेथील बौद्ध मूर्ती स्थापत्यदृष्ट्या पुरातत्वीयदृष्ट्या अत्यंत महत्त्वाची आहे. ही गुफा मूळची बौद्ध धर्मीय असली तरी आज त्यास महानुभाव पंथीयांचे पंच अवतार मंदिर म्हणून सुद्धा ओळखलं जातं. येथे असलेल्या बौद्ध शिल्पांवरून ही बौद्ध गुफा आहे यात काही शंका राहत नाही. दुसरी बौद्ध लेणी ही लंकेश्वर मंदिर म्हणून ओळखली जाते, परंतु स्थापत्य रचनेवरून ती सुद्धा बौद्ध लेणीच आहे. तेथील गर्भगृहामध्ये प्रतिमा आणि प्रतीकं नाहीत, परंतु या लेणीचं स्थापत्य रचना आणि स्तंभ सरस आहेत. शिवम येथे मुक्ताई मंदिराजवळ मांडू नदीच्या डाव्या किनाऱ्यावर 2 लेणी कोरली आहेत. त्यापैकी एक गुफा आहे, 1.50 ते 2.50 सेंटीमीटर आकारात कोरली असून ती उत्तराभिमुख आहे. गुहेत शिवलिंग व पिंड कोरलेली आहेत. दर्शनी भागामध्ये तिथं गणेशाचं शिल्प सुद्धा आहे. दुसरी गुफा सुद्धा याच आकाराची असून ती मात्र मूर्तिशास्त्रादृष्ट्या सरस ठरते. येथे सुद्धा शिवलिंग आहे, पिंड कोरली, परंतु त्यांच्या पाठीमागे भिंतीत कोरलेली दुर्मिळ अशी लकुलिशची मूर्ती सुद्धा शैव संप्रदायाकडे महत्वाचा पुरावा आहे. लकुलिशची मूर्ती ह्या दुसऱ्या गुफेमध्ये आहे. चित्रकला. वाकाटककालीन चित्रांचा अवशेष आजही आपल्याला अजिंठा लेण्यांमध्ये पाहायला मिळतात. 1, 2, 16 आणि 17 मध्ये हे चित्रकला किंवा त्यांची चित्रकला पाहायला मिळते. अजिंठा येथील लेणींमध्ये जातक कथांवर आधारित बुद्धाच्या जन्मावरील अनेक प्रसंग येथे चित्रित करण्यात आलेले आहेत. अजिंठामध्ये जे चित्र येतं ते जातक कथांच्या मधले चित्र येतं आणि ते बुद्धाच्या जीवनावरील जन्माच्या अनेक प्रसंगावर आधारित असे हे चित्र या ठिकाणी कोरलेले आहेत. लेणी क्रम 1 मध्ये असलेले मृत्यूशय्येवरील जनपद कल्याणीचे चित्र आहे. इथं बुद्ध स्वतः भिक्षा मागण्यासाठी येतो तेव्हा त्याच्या पुढे त्याची पत्नी यशोधरा, पुत्र राहुल उभे असणारं चित्र आहे. काळी राणी म्हणून प्रसिद्ध असणारं चित्र, पद्मपाणी बोधिसत्वाचं चित्र जगप्रसिद्ध आहे. दुसऱ्या एका लेणीमध्ये गौतम बुद्ध पाठीवर धुळाक्षरे शिकत असल्याचं चित्र आहे, तर दुसऱ्या चित्रात बुद्ध धनुर्विद्या शिकत असल्याचं सुद्धा दाखवण्यात आलेलं आहे. यासारखी अनेक दृश्य इथं चित्रित करण्यात आलेली आहेत, ती जगप्रसिद्ध आहेत. अजिंठा आणि वेरूळ या ठिकाणी जी चित्र कोरण्यात आली ती बुद्धाच्या जीवनावर आधारित आहेत. असा हा वाकाटकांचा काळ आणि वाकाटकांच्या काळामध्ये अजिंठा लेणी ही खोदण्यात आलेली आपल्याला दिसून येतात. धन्यवाद.